श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सर्वप्रथम तुमची खूप खूप माफी मागते की मी आज सकाळी व्हिडिओ करू शकले नाही आणि आत्ता पण अगदी घरातल्याच कपड्यांवर मी व्हिडिओ करत आहे, कारण तब्येत थोडी ठीक नव्हती, त्यामुळे आजच्या दिवस समजून घ्या. मात्र उद्या आहे अमावस्या आणि अमावस्येच्या सेवा आणि उपाय दिले नाहीत, त्यामुळं मला ईमेल आले, व्हॉट्सअपला मेसेज आले की ताई छोटासा का विना व्हिडिओ करा आणि त्यासाठी मी व्हिडिओ आज करत आहे. बाकी काही नाही, थोडा बी पी लोचा प्रॉब्लेम झाला होता, जसा मागं झाला होता तसा, आता मी व्यवस्थित आहे. तर तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी उद्या अमावस्या आहे तर त्याची माहिती देणार आहे की अमावस्येला तुम्हाला कोणता उपाय करायचा आहे. तर अमावस्येला तुम्हाला घरामध्ये मी नियमित जसं सांगते तसा तुम्हाला कर्पूर होम करायचा आहे. आता कर्पूर होमची माहिती आणि महती जेवढी द्यावी तेवढी कमी आहे. कर्पूर होम हा घरामध्ये अगदी रोज जरी केलात तरी तुम्हाला फरक जाणवेल की घरातील निगेटिव्हिटी किंवा घरातील भांडणे, घरात नकारात्मकता किंवा घराला नजर लागणे यासारख्या ज्या गोष्टी असतात त्या घरातल्या सगळ्या निघून जाऊन घरामध्ये अत्यंत पॉझिटिव्हिटी येते. त्याचप्रमाणे तुमच्या घरात जर पैशाची चणचण भासत असेल, तुमचं भाड्याचं घर असेल, तुम्हाला तिथे शांती लाभत नसेल किंवा तुमचं स्वतःचं घर असेल, तुम्हाला तिथे शांतता वाटत नसेल, कुठल्याही प्रकारचा वास्तुदोष तुमच्या घरामध्ये असेल तर तुम्हाला कर्पूर होम हा आठवणीने करायचा आहे. त्याचप्रमाणे गंगाजल जर तुमच्याकडे असेल तर गंगाजल घरामध्ये ठेवणं म्हणजे संपूर्ण वास्तुदोष घालवणं हे आहे. आता गंगाजल तुम्हाला हवं असेल तर आपल्याकडेही उपलब्ध आहे, खाली नंबर देते त्याच्यावर अवश्य मागवा. आणि तुपाच्या, गाईच्या तुपाचे दिवा वाती दररोज घरात प्रज्वलित करा, सकाळ संध्याकाळ. आत्ता मी आता तुम्हाला बॅक कॅमेराने व्हिडिओ संपताना दाखवते की आत्ता सुद्धा आता एक तास झाला दिवा लावून, तो अजून आपला छानपैकी छान जळत आहे, म्हणजे प्रज्वलित झालेला आहे. तर गाईच्या तुपाच्या अयोध्या वाती सुद्धा आपल्याकडे मिळतात. पन्नास वातींचा डबा पण आहे आणि तीस वातींचा डबा पण आहे, तर तोही तुम्ही घेऊ शकता. बरं, आता उपायांकडे वळूया. तर कर्पूर होम कसा करायचा आहे? कर्पूर होम तर एक का एक तुम्हाला नारळ घ्यायचा आहे आणि भीमसेनी कापराचे सात तुकडे घ्यायचे आहेत. मोजून सात तुकडेच तुम्हाला घ्यायचे आहेत. आणि नारळाची शेंडी जी असती ती देवाकडे करून ठेवायची. नारळाचा जो शेंडीचा भाग असतो तो देवाकडे करून ठेवायचा आणि त्याच्यावर एक कापूर ठेवायचा. देवाजवळ प्रार्थना करायची की माझ्या घरातल्या, माझ्या आयुष्यातल्या, माझ्या मुलांच्या आयुष्यातल्या सर्व अडचणी दूर होऊ दे आणि आमच्या घरामध्ये अमावस्या, पौर्णिमा या दिवशी कोणत्याही प्रकारचे वाद होऊ नयेत आणि कधीच होऊ नयेत किंवा माझं हे संकट आहे ते दूर होऊ दे. असं म्हटल्यानंतर तुम्हाला त्या नारळावर कापूर प्रज्वलित करायचा आहे आणि बाकीचे सहा कापूर दुसऱ्या हातात ठेवून एक एक कापूर एक एक कापूर जसा विझेल तसा दुसरा घालत घालत अख्ख्या घरभर, एक रूम असेल तरी, चार रूम असतील तरी, तीन रूम असतील तरी देवाच्या इथून सुरुवात करायची. किचन, हॉल, बेडरूम, फॅन बंद ठेवायचे, कारण नारळ तो म्हणजे ते कापूर भडकू शकतो कधी कधी. फॅन बंद ठेवायचे आणि सगळ्यात शेवटी मेन दरवाजाकडे जायचं. तो नारळ घरावरून प्रज्वलित असताना सात वेळा उतरवायचा आणि तो नारळ टाकून द्यायचा. ठेवला तरी चालतो, काही हरकत नाही, पण शक्यतो तो नारळ टाकून द्या. दर अमावस्येला नवीन काढा. आणि जर तुम्ही अमावस्येपासून पुढच्या अमावस्येपर्यंत असा रोज जर कर्पूर होम करणार असाल तर एक महिना तो नारळ वापरला तरी चालेल. वापरून झाल्यावर देवघर सोडून घरामध्ये कुठेही ठेवा. निगेटिव्हिटी वगैरे त्यामध्ये काही शिल्लक राहत नाही, कारण कापुरासोबत ती जळून जाते. आणि हा उपाय तर कराच करा. शिवाय अमावस्येला तुम्ही काचेच्या बाउलमध्ये किंवा एखाद्या वाटीमध्ये घालून टॉयलेट बाथरूममध्ये मीठ आवर्जून ठेवा, कारण टॉयलेट बाथरूमला आपण कोणताही उपाय करत नाही आणि त्यामुळे तिथली निगेटिव्हिटी अख्ख्या घरात पसरते. म्हणून मोठं मीठ, ज्याला आपण खडे मीठ म्हणतो, ते ठेवा. ज्यांना खडे मीठ ठेवत नाही, तर काही जण म्हणतात की ताई खडे मीठ म्हणजे लक्ष्मी, असं ज्यांना वाटतं त्यांनी तुरटीचे खडे ठेवा, एक एक तुरटीचे खडे ठेवा आणि पहिला खराब झालं किंवा त्यात पाणी झालं की बदलून दुसरं ठेवा. हे तुम्हाला प्रत्येक अमावस्यानंतर हा उपाय करायचा आहे. घराच्या आतमध्ये उजव्या हाताला लाल कापडात कोहळा बांधायचा आहे. कोहळ्यावर काजळाने किंवा शेंदुराने त्रिशूळ काढायचे आहे आणि तुम्हाला हा कोहळा घराच्या आत उजव्या हाताला बांधायचा आहे. असे छोटे छोटे मात्र अत्यंत रामबाण उपाय तुम्हाला करायचे आहेत आणि या उपायांमुळे तुमच्या घरात बरकत येईल, प्रगती होईल आणि तुमच्या घरातील संपूर्ण निगेटिव्हिटी, वास्तुदोष निघून जाईल. वास्तुदोष निवारण यंत्र जरी तुम्हाला हवं असेल, म्हणजे घरात तुमचं स्वतःचं असो किंवा भाड्याचं असो, वास्तुदोष नजर यंत्र सुद्धा तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ते अवश्य मागवा. आणि अयोध्या वातीचे दिवे आता तुम्हाला दाखवते एक मिनिट मी. बघा, आता हा एक तास झालेला आहे दिवा लावून जवळजवळ. इकडचा म्हणजे जो छोटा दिवा आहे तुपाचा, तो समय काय माझी दोन चार तास जातेच. हा जो अयोध्या वातीचा तुपाचा दिवा आहे तो आता लावून जवळजवळ एक तास झालेला आहे. तुम्हाला ते दिवे हवे असतील तर अवश्य मागवा. पंचगव्य शेणाच्या पंती, ती सुद्धा आता मी खाली प्रज्वलित केली होती, ती संपली. ती ताटलीमध्ये चाळायची असते कारण त्याचा शेवट धूर होतो आणि रोज घरात गाईच्या शेणाचा धूर होणं यासारखं सोन्याहून पिवळं काम नाही. आणि त्यात गाईचं तूप आणि वात हे दोन्ही, म्हणजे हे सुद्धा तुम्हाला मागवायचं असेल तर नक्की मागवा. मला अगदी मान्य आहे, मी दिलगिरी व्यक्त करते की लोकांपर्यंत प्रोडक्ट पोचायला उशीर होतो. ज्यांचे ज्यांचे प्रोडक्ट्स राहिलेले आहेत त्यांनी हाय करून आमचं मॅ अजून हे आलेलं नाही पार्सल, स्क्रीनशॉट आणि काय हवं आहे हे अवश्य हाय करत राहा, म्हणजे मेसेज वरती येईल आणि तुमच्यापर्यंत ऑर्डर पूर्ण होतील. या महिन्यात माझं टार्गेट आहे जूनमध्ये, माझा सव्वीस जूनला वाढदिवस असतो, सव्वीस जूनपर्यंत एकही ऑर्डर मी पेंडिंग ठेवणार नाही, हे आपलं टार्गेट आहे. आणि त्यानंतर रोजच्या नवीन ऑर्डर फक्त आपण ठेवणार आहोत आणि भरपूर वस्तू देखील वाढवणार आहोत, धार्मिक वस्तू. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. गाऊनवर व्हिडिओ करते म्हणून जज करू नका, कृपया निगेटिव्ह कमेंट करू नका, समजून घ्या. श्री स्वामी समर्थ.